पूर्ण म्हणताना मला मनापासून आनंद होत आहे त्या आपल्या खासदार प्रीतम मुंडे यांच्या प्रचारार्थ मंचावर विराजमान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेबजी दानवे मंचावर विराजमान आमचे बंधू राजसपाचे नेते मंत्री महोदय आदरणीय महादेवजी जानवर मंचावर विराजमान आमचे बंधू माननीय मंत्री राम मंचावर बंदु, बंदु जी, कर, जी मंचावर विराजमान बंधूच बंधू माझे एवढे प्रेम करणार अर्जुनरावजी खोरखत तुमच्या जीवावरच रे बाबा माझ काय मंचावर उपस्थित सर्वांची नावं मला घ्यायची होती म्हणून मी मेहनतीने सगळी नावं दोन भर लिहून काढली लहान बाईचं बघा कसं चांगलं असते ते तयार कागद त्यांच्या समोर आला आणि त्यांनी सगळ्यांचे नाव वाचून टाकले आता प्रीतम ताईने नाव वाचले दानवे साहेबांनी नाव वाचले जानकरांनी वाचले आता मला वाचणं भाग आहे नाही तर पुन्हा एखादं वरारी विसरून जाईल असं अजून उचलं नाही कुणी आपण काळा काय काळी भाऊ बांधरे आपल्या स्टेजला मंचावर उपस्थित आहे आदरणीय भाऊरावजी देशमुख आमदार आदरणीय भीमरावजी झोंडे आमदार आदरणीय आरती देशमुख आमदार आदरणीय लक्ष्मण पवार आमदार आदरणीय सुरेशजी धर आमदार आमच्या भगिनी संगीता ठोंबरे माननीय जिल्ह्याचे अध्यक्ष रमेश भाऊ कोपळे माजी आमदार आदिनाथजी नवले माजी आमदार आदरणीय बदामरावजी पंडित माजी आमदार आदरणीय केशवदादा आंधळे आडसकर साहेब मंचावर उपस्थित कल्याण काका आखाडे सविता कोल्हार राजेंद्र मस्के जिल्हा परिषदचे आमचे उपाध्यक्ष मंचावर उपस्थित उद्धवजी दरेकर मंचावर उपस्थित उद्धवजी पंडित मंचावर उपस्थित संतोष हंगे ज्यांनी माझ्या मंचावर आलेले आहेत ते मोहनरावजी जगताप शिवसेनेचे जिल्हा प्रमुख ज्यांनी दोन हजार नऊ मध्ये सुद्धा मुंडे साहेबांसाठी जीवाचं राम केलं ते कुंडलिकरावजी खांडे शिवसेनेचे दुसरे जिल्हा प्रमुख आदरणीय सचिनजी मुळूक आज त्यांच्या घरचा पाहुणचार मी घेतला मंचावर उपस्थित आमचे बंधू बाळासाहेब ते आता महामंडळाचे अध्यक्ष झाले त्यांचं नाव घेताना मला आनंद होतो मंचावर उपस्थित आमचे प्रभारी आनंदीय गोवि आदरणीय गोविंदांना केंद्रे आमचे महामंडळाचे अध्यक्ष मराठवाडा वैधानिक विकास महामंडळाचे आमचे डॉक्टर भागवत राय प्रवीणजी गुगे चाईल्ड राईट कमिशनचे अध्यक्ष अभय चाटे दशरथदा वंधवे चंद्रकांत नवले जयसिंगजी चुगडे सागर बहीर ज्यांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी आमच्या पक्षात प्रवेश करून सांगितले की कोण बहुजनाचं नेतृत्व आहे त्या अशोक लोढा आणि विजयकांतजी मुंडे महिलाच्या अध्यक्ष आहे जयश्रीताई मुंडे महिला आयोगाच्या सदस्या गयाताई करार मंचावर उपस्थित मंगलताई मोरे मीराताई गांदे योगिनी थोरात सर्जेरावजी तात्या स्वप्नील गलदर भगीरथजी बियानी अजय सवई लक्ष्मण जाधव आमचे दिनवाना मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि सगळ्यात शेवटी बरोबर यायले तिकडं सगळ्यात प्रिय नाव सगळ्यात शेवटी घ्यायचं असतं माझे पती अमित पालवे आणि इथे एवढ्या संख्येने उपस्थित आ, आ, रतन भाऊ तुमचं नाव बिटल्याशिवाय सभा पुढे आणि एवढ्या संख्येने कोंबून कोंबून या सभेला सगळे बसलेले माझ्या या बीड जिल्ह्याच्या खासदाराला ऐतिहासिक विजय मिळवून देण्यासाठी सज्ज झालेले माझे सर्व सैनापती तुम्ही सगळे उपस्थित माझे बांधव खूप अंतर्मुख झाली मुंडे साहेबांच्या नेहमी खूप धाडशीपणाने काम केलं दोन हजार चौदाच्या च्या निवडणुकीनंतर आता जेव्हा निवडणुकीची सुरुवात झाली तेव्हा मला वाटलं की प्रत्येकाला बोलायला मी आहे प्रत्येकाला माझ्या जवळ यायची संधी आहे मुंडे साहेब असे करत होते मुंडे साहेब कसे करत होते मला लोक बोलतात पण मला जर कोणती अडचण आली तर मी कोणाला बोलू या निवडणुकीमध्ये माझा बाप माझ्यासोबत नाही आशीर्वाद द्यायला मी कुणाशी बोलू आज मुंडे साहेब दिसत नाही मी कुणाला ना माझा प्रश्न विचारू पण माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आज दिलेला आहे तुमच्यात मला मुंडे साहेब दिसलेले आहेत आणि मला कोणी नाही हा मुंडे साहेबांचा आशीर्वाद तुमच्या माध्यमातून मिळालेला आहे मी पेपर उघडून जानकर साहेब पेपर वाचत होते आणि पेपर वाचताना मी पण म्हणलं जरा पेपर वाचा पेपर वाचता वाचता त्या जाहिरातीवर माझं लक्ष <स्थाँगा> जरा गंभीर मी जाहिरात बघितली आणि खुदकर हसलेच कारण जाहिरात सांगते बजरंग मनोहर सोनवणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघणाऱ्या अभूतपूर्व रॅलीमध्ये सहभागी होऊन विचारचे साक्षीदार हा अत्यंत खरी ही आहे तुर्व रॅली झाली का नाही झाली का नाही अरे अभूतपूर्व भव्य आणि अभूतपूर्व छोटी असे दोन रॅली आज झालेल्या अरे त्या रॅली मधले लोक घड्याळीच्या टोप्या घड्याळीचे गमचे मला बघितलं की काय काढले नमस्कार आपलाच विजय म्हणायला म्हणजे तसं शकून अक्षकुन वगैरे हो मी अंधश्रद्धावर हो नाही पण शकून अक्षकुनावर माझा विश्वास नाही आधी तर उमेदवार जरा बरा नाही आला अशी चर्चा मला काही कुणाला कमी लेखायचं नाही बिचारा त्याला लढायचं शेतकऱ्याचं लेखून लढायला ले ले म्हणलं ले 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 का कशाची शेती का आपूची पण असती चंदन कसली शेती असती माणसं पण शेतकऱ्याचं लेकरून आपण नाही उमेदवाराची पंचायत अशी झाली का उमेदवार काही उचललाच शकून शकून माझा विश्वास नाही बाबा पण बाबामुळे त्यांनी रॅली कॅन्सल केली रामच्या रॅलीला तर ऊनच लागलं नाही कोणा पाळ होतं मुंडे साहेबांनी आशीर्वाद आणि सावली आपल्यावर धरली या विसरू नका तो पण रॅलीच्या आधी चांगला रिंगिंग पाऊस पडला बघा आता हे पण मी मॅनेज म्हणल माझा भाऊ काय नाही माझा विश्वास पण हेलीपॅड तयार केलं सभा डिक्लेअर केली सभेची परवानगी आमच्या आधी जाऊन जाऊन अडवून ठेवण्यासाठी घेऊन टाकली रॅलीची परवानगी घेतली आणि सुरेश दस म्हणाले तसं पुन्हा रडीचा डावा पाहिजे आणि मला नाही मिळालं म्हणजे हात पाय आपण रडायचं हे मी लहानपणापासून बघत आले आतापर्यंत मी बोलले नाही आता तुम्ही म्हणता पंकजा मुंडे रॅली होऊ दिली नाही सरकारचं त्यांनी सत्ता वापरली आता तुम्ही म्हणता पंकजा मुंडे सत्ता वापरून नरेंद्र मोदींना सांगून आभाळ रॅलीचा रॅलीच सुद्धा गायब केलं काय भरोसा नाही अरे माझ्या माझ्याच मंत्रालयाचे माझ्याकडे कागदपत्र घेऊन घेऊन आणि ते हवे मध्ये नाचून या कागदामध्ये लिहिलेला आहे सभेची परवानगी दोन आपल्या राष्ट्रवादीच्या दिलेली आहे मोठ्या जा लोकांना करणार नाही छोटा कागद या कागदावर परवानगी दिलेली होती सभा तुम्ही जाहीर केली सभेला यायचा लोकांना आव्हान पवार साहेब येणार म्हणले आणखी कोण येणार म्हणले ते लोक काही आले नाही आम्ही जे सांगितले ते आले उलट जरा जास्तच आले आमच्या अपेक्षापेक्षा कारण आमची सभा सभा होणारी म्हणणाऱ्या राष्ट्रवादीच्या सभेमधले नेते तर आलेच नाही पण फॉर्म भरायचा मूर्त सुद्धा अकराचा होता त्यांना वाटलं पंकजाताईन प्रीतमताई दोन ते तीन मग ते मूर्त जरा चांगला असेल म्हणून स्वतः मूर्त बदलून टाकला गे आणि आज आख, अकराचा मूर्त दोन वाजताचा केला तरीही रॅली जमली नाही आणि हा जनतेचा लोट सागर आला तो गोपीनाथ मुंडेच्या जागेवर प्रीतम मुंडेला खासदार करण्याच्या स्वतःच्या घरच्या भाकरी बांधून काम करण्याचं चालू आरोप माझ्यावर करताना पातळी घसरली असं मला काही लोकांनी विचारलं मीडियाने प्रश्न की तुमच्यावर आरोप करताना विरोधी सॉरी विरोधी पक्ष नेते पक्ष विरोधी स्वतःचे पक्ष विरोधी नेत्यांची पातळी घसरली मी म्हणलं नाही नाही अजिबात पातळी घसरली कसं म्हणता तुम्ही जी पातळी आहे त्याच पातळींनी ते बोलायले घसरली घसरली म्हणू नका ना आता पातळ्यापेक्षा आजची रॅली बघून बाबा तुमची फार झोप माझी दारूची फॅक्टरी दोन हजार दोन मधली डिक्शनरी म्हणतात त्याला इंग्रजी मध्ये दे त्या दारूच्या फॅक्टरीची आठवण दोन हजार एकोणीस मध्ये झाली आज त्याच्या सगळ्या टाक्या रिकामा केल्या तरी या चौकडीचं दुःख काही भागणार बरोबर ना पंकजा मुंडेंची दारूची फॅक्टरी तुम्ही भाषणात काढली ती आज रिकामी करून बसा तुम्ही की रॅली तुमची झोप उडवल्याशिवाय होणार नाही तुम्ही कुणाचे झालात अरे त्या बिचाऱ्या पवार साहेबांनी एका शब्दावर काँग्रेस मधन त्यांच्या शब्दावर एवढे लोक आले बाहेर राष्ट्रवादी निर्माण केली त्या राष्ट्रवादीला यांच्या पायगुणानी वाळवी लागल्यासारखे बरोबर की नाही ते राष्ट्रवादीचं बघा बरं काय चांगलं झालं ते गेल्यापासून राष्ट्रवादीला पाच आमदार होते बरोबर आहे का पाच आमदार होते राष्ट्रवादीचे मी एकटीच होते भाजपची आणि पुन्हा पाच एमएलसी होते म्हणून बिचारे सगळे गेले कुणाचेच हे राहिले नाही जयदेव क्षीरसागरांचा जन्मी केशर बापू पसून म्हणजे कधी पक्ष बदलला नाही कधी नेतृत्वाच्या बाहेर गेले नाही त्यांना ढकलून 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 सीमारेषावर आणून ठेवलं त्यांना संपवण्याचं कामच केलं त्यांना संपवण्याचं कारस्थान नसलं ज्या अमरसिंह पंडितांनी एवढी मैत्री निभावली ज्या अमरसिंह पंडितांनी अरे एखादं म्हणलं असतं मला विरोधी पक्ष नेता करा मी पण केला त्यावर आरोप करतो पण नाही धनंजय मुंडे मित्र आहेत त्यांना विरोधी पक्ष नेता करण्यामध्ये सगळ्यात मोठा हात कुणाचा दोष आणला हा मी मी अंदर की खबर आहे अमरसिंह पंडितांनी स्वतःला मागायचं पद सोडून त्याला दिलं बिचार माझ्या भावाला आणि त्यांना पद देऊन त्याच्या पाठीमाग पाठीला राखायसाठी उभे राहील आणि सभेमध्ये मी चुकून जर विरोधी पक्ष नेते म्हणले की तो उभारायच्या सन्माननीय विरोधी पक्ष नेते पण अमला उत्साह <laughs> इतका प्रेम प्रेम भंग झाला बिचारा अमरसिंह पंडितांविषयी वाईट वाटतं मला <laughs> आम्हाला तर म्हणजे इकडे बदामराव ते बाकी काही नाही हे तर गप्प मस्त जिरवूनच टाकले असते पण त्यांनी जे म्हणलं आतापर्यंतचा इतिहास बघता लोकसभेचा उमेदवार तिथे झालेला आम्हाला नक्की आहे मला सुद्धा लोकसभेत उमेदवार नेहमी खूप लकी असतात आणि मग ती भीती लक्ष्मण अण्णांनी बोलून दाखवली तसं काय होऊ नये म्हणून मला वाटतं तुम्ही तर तिकीट नाही मॅनेज केलं तुम्ही येतात मुख्यमंत्र्यांना भेटायला नवच बोलला माझा शुभ अक्षू नवसावर उपवास नाही मला आता लक्ष्मण अण्णांचा फोन जरा टॅप करावा लागेल आणि मग हे तिकीट आलं ज्या मित्रांनी आपल्याला सर्वोच्च जीवनातल्या पदावर कारण त्याच्यापेक्षा पुढच्या पदावर ते कधीच जाणार नाही <laughs> सर्वोच्च जीवनाच्या पदावर बसवला त्याला उगवून आरतीच्या उद्या त्या दिवशीच्या सभा सुद्धा त्यांच्या जीवावर केल्या होत तुम्ही त्यांना सोडून दे विमलताई मुंडळांची आठवण एकदम निवडणूक आल्यावर आली एकदम विमलताई मुंडळांची आठवण निवडणूक आल्यावर आली त्यांच्या पक्षाच्या सभेला किती त्यांच्या पक्षाचे नेते उपस्थित आहेत आणि ते कशा मनस्थितीत आहेत ते तुमच्या समोरच ते कुणाच्याच नाही सुलता तर नंतर असतो स्वतःच्या वडिलांचे नाही मला सांगा आपण एखादी सुरंग सुरंग जिथं फोडतात कधी बघितलंय का तुला आधी तर बघत नव्हता रस्त्यावर करायची ते सुरंग लावून ठेवतात बरोबर आहे आणि तिथे लिहितात इथे कोणी धोका आहे धोका अशा धोक्याच्या हो ठिकाणी माणसांनी स्वतःचाही जायचं नसतं आणि आपल्या आपण ज्यांच्यावर प्रेम करतो आदर करतो त्यांना पाठवायचं नसतं सुजय विखेंवर टीका करणारे आमचे बंधू धनंजय मुंडे त्यांना माझं नाव घ्यायला अवघड होते आमदार खासदार पालकमंत्री ते असं म्हणायला लागले पण त्यांनी सुजय विखेवर टीका करणारे धनंजय मुंडे तुम्ही भाजपच्या विधान परिषदेचे सदस्य असताना सुरुवात लावून स्वतःच्या बापाला पुढे पाठवून त्यांचा अपमान करून घेतला आणि मग स्वतः रस्त्यावर नाही स्वतःच्या आमच्या पंडित अण्णांना तुम्ही दबावाखाली तो निर्णय घ्यायला लावला त्या माणसाने नंतर त्यांची नजर उठू शकली नाही आणि त्यांना तुम्ही पुढे पाठवला आणि जोड्या सगळ्यात ज्यांच्या पूर्ण जिल्हा महाराष्ट्र पाया पडत होता मुंडे साहेबांचे मोठे बंधू म्हणून आदर करत त्यांना जीवनामध्ये पराभवाचा सामना करायला तुम्ही लावला तुम्ही कुणाचे नाही तुम्ही होऊ शकत नाही प्रश्न विचारता दादा, दादा बंद करा प्रीतम तेला म्हणणार का नाही दादा बाबा म्हणायचा तुम्ही विसरला गोपीनाथ मुंडे तुम्ही विसरला तुम्ही मी विसरले तर तुम्ही मला बनवले तर काय म्हणता मी माझ्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत बाबा बाबा म्हणणार का नाही म्हणायचं मग मी कुणाच नाव घ्यायचं तुमच्यासारखे लोकांचे जोडे उचलण्यासाठी <laughs> मी राजकारणात नाव घेणार मी नाही देशातले लोक नाव घेतात अरे लिहिलेल्या बापाचं नाव घेऊन जर लेख बोलत असेल तर त्याच्यावर तुम्ही टीका करता आणि विचारता पंकजा मुंडेंनी काय केलं तुम्ही माझ्या पंडितांना सा साधा चौथरा तरी बांधलाय का स्वतःच्या स्वताच्या मुलवे बांधता गोपीनाथ गड बांधून महाराष्ट्रातल्या समस्त मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या वंचितांना एक स्थान मी तयार केलेलं बरं वाटतं घ्यायच्या मुलगी आपल्या वडिलांचं स्मारक तुम्ही मला विचारता विकास काय करा अरे तुम्ही सत्ताधारी पक्षात ठेवतात की नाही सत्ताधारी पक्षामध्ये डझनभर आमदार होते रायबीड जिल्ह्याची अवस्था होती एकही पंचायत समितीचं कार्यालय नव्हतं जिल्हा परिषदेची इमारत नव्हती एखादा नॅशनल हायवे नव्हता एखादी मोठी या बीड जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठ्याची योजना आली नाही या बीड जिल्ह्यामध्ये कुठल्याही ग्रामीण भागामध्ये रस्ता झाले आणि माझे हातात विक्रीय झाले मुंडे साहेबांच्या दोन लाख प्रचार करता करता खड्ड्यात रस्त्यात त्या रस्त्यात खड्ड्यात ही परिस्थिती होती काय आलं तुम्ही या बीड जिल्ह्यासाठी साधी नाली तरी बांधली का या बीड जिल्ह्यासाठी आणि तुम्ही सांगता आम्ही काय केलं अरे ज्या प्रा ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एखाद्या लेकराचा जन्म होतो त्यापासून एखाद्या व्यक्तीला ज्या ठिकाणी आज्ञी दिला, दिला जातो आज जा, त्या स्मशानभूमीपर्यंत कुठलंही काम आज बीड जिल्ह्यामध्ये नाही जे पंकजा मुंडे यांनी केलेलं नाही माझ्या खात्याने विचार लाख दोन लाख रुपयाच्या मिरीसाठी दहा वेळा मुंबईच्या चक्रा मला लागत होत्या आता लाख दोन लाख नाही एक दोन कोटीला माझा सरपंच आहे बघत नाही हो

खासदारांचा लेट नाही म्हणता तुम्ही अरे एवढा दोन तोंडी माणूस मी नाही बघितलं मी दोन तोंडी प्राणी ऐकलेत कुठंतरी वाचलेत तर ते तुम्ही म्हणा मला काय माहिती पण दोन तोंडाचा माणूस बघितला मी विकास केला नाही म्हणता अरे माझ्या विकासाचा प्रचार राष्ट्रवादीच केलेली आहे कारण ते येऊन जाऊन तीनच मुद्दे म्हणतात परळी तीर्थक्षेत्र क्षेत्र आहे आणि ते ज्योतिर्लिंग हा माझा दोष आहे असं त्यांचं म्हणणं आहे जेव्हा की आता परळीमध्ये यज्ञ परळी मध्ये परळी ज्योतिर्लिंगापैकी जेव्हा ज्योतिर्लिंग झाले तेव्हा माझा काय कोणी म्हणजे कुठलाच आपण माणूस जन्माला आला नसेल ना, ना तो माझा दोष आहे बरं का दुसरा प्रश्न काय तो उच्तोळ कामगारांचं काय केलं तुम्ही काय केलं कामगारांचं

तुम्हाला प्रश्न सोडवत आला नाही शरद पवार साहेबांबरोबर बसून मी तो प्रश्न सोडवलाय ऊसतोड कामगारांना न्याय दिलाय तुम्हाला बस तुम्ही त्याच्यात खोडा घातला ऊसतोड कामगारांचा मानधन होऊ देऊ नका म्हणजे मला घुसता येईल तिथे नेता करताना हे प्रयत्न तुम्ही केले आणि मुमून एकच विषय पोरळीच्या रस्त्याचं काय म्हणजे अकरा हजार कोटीचे रस्ते गेले कुणीकडे पोरळीच्या रस्त्याचं काय मला सांगा रेल्वेला एक महिना उशीर झाला म्हणून तुम्ही आम्हाला पाडणार ची तो सवय एवढी हो, फेकायची आहे ना काही फेकते आम्ही रेल्वेमध्ये बसून विना इथे मतदाना नाही म्हणलं की नाही रेल्वेमध्ये बसून मतदानाला जर आम्ही प्रचाराला जरी फॉर्म भरायला आलो नाही तर त्या रेल्वेमध्ये बसून ही राष्ट्रवादी पॅक करून वापस पाठवलेच एक महिन्यामध्ये कोणीही रेल्वेला एक महिना उशीर झाला म्हणून एवढी नृत्यदृष्ट माझ्या बीड जिल्ह्याची ही जनता नाही शपथ घेऊन कुणाला बघू शकत नाही त्या ठिकाणी म्हणून त्या लेकरला राजकारणात यावं लागलंय अरे आता त्यांच्या कामावर तुम्ही त्यांना निवडून देणार आहेत कोणती मेहरबानी करायची नाहीये त्यांच्या कामावर विकासावर तुम्हाला निवडून द्यायचंय तुमचं मेरिट काय नाग पु येत नव्हतं तेव्हा युवा मोर्चाचा अध्यक्ष केला जिल्हा परिषद लढवली मेरिट आहे तुम्ही जिल्हा परिषद लढवली पंच्या द्यायच्या आधी तुमचा जन्म नाही झाला नंतर का झाला तुम्ही जिल्हा परिषद लढवली तर संजय दौंडनी पळता भोई थोडी केली होती पळता भुई सव्वाशे मताने निवडून आले मुंडे साहेब उपमुख्यमंत्री असताना आणि मग तेव्हाच घराणेशाही नाही घराविषयी का नाही मी स्वतःच्या जीवावर राजकारण करून एवढा मोठा पक्ष निर्माण केला मला कोणाला टीका नाही करायची पण माझी दादा सुप्रिया ताई पाऊस रोहित रोहित पडली सूर्याची किरण त्या विषयानं माझे आशीर्वाद मला त्यांच्याविषयी गेला माहिती ती गाण्याविषयी नाही सुर्या विखे पाटला मी असं करायला नाही पाहिजे वडील एका पार्टीतन ते तुम्ही काय केलं वडील एका पार्टीतून तुम्ही राहिले भाजपच्या आमदार किन वडिलांना पाठवला पुढे तुम्ही दुसऱ्यांना लक्ष द्यायचं नाही बीड जिल्ह्याची जनता फार हुशारे दुष्काळ माणसाच बुद्धी फार चालत असत कष्ट करणारे माणसं आहेत तुम्हाला ही घराने दिसत नाही आणि गंगाखेडच नगराध्यक्ष स्वतःची सख्खी बहीण झाली ती घराने शाही नाही गंगाखेडचा आमदार स्वतःचा जावाई झाला ती घराने शाही नाही स्वतःचा भाऊ जिल्हा परिषदचा सदस्य स्वतःची कापूस आहे ती घराने शाही नाही अण्णांचं काही काढायचं आहे मला त्यांच्याविषयी नितांत आदर आहे मला वाटतं धनंजय त्यांच्यावर प्रेम मी केलं असेल आज ही परिस्थिती मला कोणाला विषय करायचा नाही माझ्या बापाने मला संस्कार दिले तो माणूस नाही त्याच्याविषयी वाईट बोलायचं नाही लबाडाचा ऑलिम्पिक भरायला निघालेले तुम्ही आज मुंडे साहेबांच्या नावाने भाषण करायला मुंडे साहेबांचा वारसा या होऊ शकत नाही होऊ शकत नाही जनता ठरवेल मुंडे साहेबांचा वारसा कोण होऊ शकतो अशा फारसू विषयाला मी जास्त लक्ष घालत नाही फक्त राष्ट्रवादीच्या नेत्यांना आता दिसत ने दिसतंय की यांचा पायगुण गडबड आहे आणि म्हणून आजची सभेची जी वेळ त्यांच्यावर आली ती आली आहे आधीच उमेदवाराची गडबड झाली पुन्हा सभा रद्द झाली बिचारा उमेदवाराची काय परिस्थिती झाली असेल मी कल्पना नाही करू शकत पण आज इकडे येऊन त्यांना तुमच्या घरामध्ये राजकारण केलं असते मंचावर नाही तिकडं केस मध्ये घाम काढू काढू त्यांना मनशावर घ्यायचं आता सगळे मला विचारायचं राष्ट्रवादीचं काय राष्ट्रवादीचं काय की बात हे अंदर के, हे... ये अंदर के हे पूरी अपने साथ। ये है हे राष्ट्रवादी आपले एवढीच हिम्मत आहे राज्याचं नेतृत्व करणारे मॉर्निंग वॉकला जातात का मला वेळ नाही बाबा मॉर्निंग वॉकला मला जेवायला वेळ नाही खायला वेळ नाही केस मिन तुम्ही मॉर्निंग वॉकला चालले स्वतःची तब्येत राज्याचं नेतृत्व करायचं त्याला याच्यासाठी वेळ मिळणं तुम्हाला नाही राज्याच्या नेतृत्वाची जबाबदारी मग तुम्ही बीडची लोकसभा उद्या शेवटचा दिवस अजून उद्या सुद्धा नाम निर्देशन दाखल करा आणि दाखवेल की महाराष्ट्राची आणि बीड जिल्ह्याची जनता कोणावर प्रेम करते आणि कोणाचा वाजता स्वतः लढायचा नाही स्वतः मागल्या जाणार नाही आणि दुसऱ्याला पाठवायचं पुढं बळी द्यायला हे असलं राजकारण या ब्रिडिला या मंचावर विराजमान जेवढे लोक आहेत कोणी कार्य करायचं कारण नाही कोणाच्या पोटात गोळा नाही काही नाही पंकजच्या मुंडे शब्दवर विश्वास आहे या लोकांचा आणि त्या लोकांना मी स्थान देणार आहे डजनभर आमदार तुम्ही घेते पंकजा मुंडे सुद्धा डजनभर आमदार करणार yeah! तुमच्यासारखे स्वतःच्या घराच्या मनोरे रचणार नाही स्वतःच्या स्वार्थाच्या मनोरे रचणार नाही या बीड जिल्ह्याला विकासाच्या दिशेने आणि माझ्या मोदींना मो प्रधानमंत्री करून त्यांच्या विचारांवर चालणारे हे माझ्या या भागामध्ये आम्ही काम करणार कोणता बीड जिल्ह्याला निधी कमी झाला नाही रुपयाचा निधी या बीड जिल्ह्याला दिला त्या बीड जिल्ह्याचा चेहरा वगैरे अरे औरंगाबाद वरून बीड मध्ये आलेला माणूस फॉरेन मध्ये गेला नसेल कधी त्याला वाटत असेल मी फॉरेन मध्ये कसला रस्ता मला झालाय का नाही किती किती मा कोटी दोन दिले। खोटे कुरूं, कुरूं फेस वाचून माझ्या तोंडाला फेस येईल एवढे कामं मी दिले दोन पानं भरून या जिल्ह्यामध्ये मी विकासाची कामं केली पंचवीस हजार कोटीची कामं या विकासामध्ये जरा एवढ्या माझ्या नकाच्या टोका तुमच्याकडे विश्वास नसेल पंकजा मुंडे विकास करत नसेल प्रीतम मुंडे विकास करत नसेल मंचावर बसलेले लोक सामाज्य माणसाची सेवा करत नसेल तुम्ही स्वतंत्र आहात जेव्हा स्वतःच्या मनामध्ये झाकून बघा तेव्हा तुम्हाला विश्वास आहे ते माझ्यावर रोज आरोप करते आरोप जर कर मुलेत असती रिव्हॉल्व्हर मधली बघा का चालवायची नाही तो माझ्या छिद्र पडले असते छिद्र एवढे माझ्यावर रा आरोप केले पण वाघिणीची शिकार गुलेर घेऊन करायची नसते वाघिणी उपाधी मला महाराष्ट्रातल्या मुंडे साहेबांवर प्रेम आहे लोकांनी दिली आणि वाघिणीची शिकार या निवडणुकीत एक एक चित्र बदलताना तुम्हाला दिसणार आहे सगळ्या गोष्टी मी उघडून दाखवणार नाही ते निकाल आल्यावरच कळणार आहेत प्रीतम मुंडे उद्याच्या खासदार शंभर टक्के झाल्या तुम्ही किती लीड देणार ते सांगा आता डिपॉझिट जप्त करून त्यांना घरी वाट लावून माझ्या फॅक्टरीची सेवा द्यायची संधी तुम्ही अठरा तारखेला द्याल असा मी विश्वास व्यक्त करते आणि आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या या सर्व बांधवांना

आणि यांचा अहंकार संपवून टाका असं आव्हान मी तुम्हाला करते आणि माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र